3 पिढ्यांचा पितृदोष तुमचा निघून जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त एक उपाय करायचा आहे आणि तो पण घरगुती. त्याच्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च सुद्धा येणार नाहीये. रोज घरामध्ये जो काही तुम्ही भात बनवता त्यातला पहिला भात एवढा एवढासा भात घ्यावा, त्याच्यावर चमचाभर दही घालावं आणि घराचं जे वॉश बेसिन आपण म्हणतो, किचनचं जे बेसिन असतं त्याच्या तिथे जिथे पाणी खाली जातं तिथे ठेवायचं आहे. किंवा तुमच्याकडे बेसिन नाही आहे तर मग बाथरूमचं पाणी जिकडनं जातं तिथे बाहेर त्याच्या जवळच तो तिथे एका द्रोणामध्ये ठेवून द्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे. रात्रभर तो दही भात तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिला तो उचलायचा आणि एखाद्या रिकाम्या जागी किंवा लांब घराच्यापासून दूर नेऊन टाकून द्यायचा आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांना शांत करण्यासाठी, पितृदोष जर का असेल तर त्याच्यासाठी घरातील नैऋत्य दिशेला पितृक्षमस्वे ह्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मंत्र एकाक्षरी आहे, पितृक्षमस्वे एवढंच फक्त म्हणायचं आहे आणि 108 वेळा जप करावा आणि त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. दिवा विजला की मग तो उचलून घ्या. हा उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आणि तुमच्या इथे जवळपास जी कुठची नदी असेल त्या नदीमध्ये स्नान करायचं आहे, आंघोळ करायची आहे. जर का गंगा, यमुना, सरस्वती अशासारख्या जर का मोठ्या पवित्र नद्या असतील तर उत्तमच, आणि त्या नसतील तरी हरकत नाहीये. त्या सगळ्या नद्यांचं स्मरण करून आपल्या गावात जी नदी आहे त्या नदीचं स्नान करावं. तीही तुमच्याकडे नसेल तर गंगाजल विकत मिळतं, ते गंगाजल तुम्ही 2 चमचे पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालावे आणि मग त्या पाण्याने स्नान करावे आणि ह्या नद्यांचं स्मरण करावं. तरीसुद्धा तुम्ही केलेला उपाय हा तुमच्या पितरांपर्यंत नक्की पोहोचणार आहे. हा उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जय भवानी, जय जगदंबा. पितृपक्षामध्ये केळीच्या पानावर 15 दिवस तुम्ही हा उपाय, घरगुतीच उपाय तुम्हाला सांगते, करू शकता. केळीच्या पानावरती दही भात, एखादा गोड पदार्थ, तिळाच्या तेलाचा दिवा, बनवून पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे. हा उपाय तुम्ही 15 दिवस करावा, याने सुद्धा तुमचा पितृदोष निघून जातो. पितृदोष आहे, पितृदोष आहे असं सगळेच सांगतात. त्याच्यावरती काही लोक त्याचे उपायसुद्धा करून येतात, जसे की नारायण नागबली असेल, त्रिपिंडी श्राद्ध असेल, ते करून सुद्धा काही वेळेला पितृदोष जैसे थे बघायला मिळतो. मग अशा वेळेला काय करायचं? घरगुतीच उपाय तुम्हाला मी इकडे सांगणार आहे. त्याच्यासाठी पण तुम्ही त्याच्यासाठी शुद्ध शाकाहारी असलं पाहिजे, कारण की जो व्यक्ती मांस खातो त्या व्यक्तीने हा उपाय करू नये. मग काय करायचे आहे, तुळशीच्या मंजुळा ज्या असतात त्या मंजुळा काढून आपल्यासोबत एखादी छोटंसं कापड घ्यावं, त्याच्यामध्ये त्या मंजुळा बांधाव्यात. एवढी एवढी पुडी सतत 24 तास आपल्यासोबत ठेवायची आहे. मुखामध्ये कृष्णाचं नाव असेल, राधे राधे जरी नुसतं म्हणालं तरीसुद्धा तुमचा हा पितृदोष निघायला मदत होईल. काही काही घरगुती उपायांनी सुद्धा आपला पितृदोष कमी होऊ शकतो. तर त्याच्यासाठी येणाऱ्या पितृपक्षामध्ये 15 दिवस दररोज तुम्ही हा उपाय करू शकता किंवा कोणत्याही महिन्यातील प्रत्येक अमावस्येला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय सोपा आहे आणि काहीही म्हणलं तर काहीच खर्च नाहीये त्याला. थोडंसं दही त्याच्यासाठी तुम्हाला लागेल, 7 काळे उडदाचे दाणे लागतील आणि पिंपळाच्या झाडाला खाली बुंद्याजवळ म्हणजे खोडाजवळ, काही लोकांना बुंदाही कळत नाही, तर पिंपळाच्या झाडाच्या खोडाजवळ तुम्हाला दही आणि उडदाचे दाणे अर्पण करायचे आहेत. आणि तुमचे जे कोणी पितर आहेत, गेलेली व्यक्ती आहेत, गेलेली माणसं आहेत, तुमचे पूर्वज, ह्या सगळ्यांना एक मनापासून नमस्कार करायचा आणि हे दाणे त्या झाडाला अर्पण करायचे. ह्यानी सुद्धा आपला पितृदोष कमी होतो. नक्की करून बघू शकता. दर महिन्याला येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. जर का पितृदोष बऱ्याच प्रमाणामध्ये जाणवत असेल तर काय करावे, अमावस्येच्या दिवशी तांदूळाची खीर बनवावी, गव्हाच्या पोळ्या बनवाव्यात, त्या पोळीचे तुकडे करायचे आहेत, त्याच्यावरती थोडी चमचा चमचा खीर त्याच्यावरती वाढायची आणि ती कावळ्यांना छतावरती नेऊन तुम्ही ठेवू शकता, गॅलरीमध्ये ठेवू शकता किंवा जिथे कावळे तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये दिसतात तिथे नेऊन सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि जेणेकरून कावळ्यांना ते प्रसाद किंवा नैवेद्य त्याचा तो गेला पाहिजे. त्याने काय होते, हळूहळू पित्र शांत व्हायला लागतात, पितरांची कृपा किंवा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. अतिशय सोपा उपाय आहे, करून बघायला काहीच हरकत नाहीये.
खूप क्लायंट माझ्याकडे येतात आणि त्या क्लायंटचं एकच म्हणणं असतं की पितृदोष कसा काढावा. त्रिपिंडी श्राद्ध करून येतात, नारायण नागबळी करतात, तरीसुद्धा पितृदोष हा राहिलेलाच असतो. काय बरं कारण असेल त्याचं? तर सगळ्यात मोठा पितृदोष कुठे लागतो माहिती आहे का? तुमच्या फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये तुम्ही कणिक भिजलेली, भाज्या शिजलेल्या, सगळे शिजलेलं अन्न तुम्ही फ्रीजमध्ये ठेवता. घरामध्ये आत्मे आपल्याला माहीत पण नाही आपल्या घरामध्ये किती आत्मे फिरतात, आपल्याला ते डोळ्याला दिसत नाहीत. त्या आत्म्यांना जर का मस्तपैकी जेवण बनलेलं तुमच्या घरामध्ये तुम्हाला ठेवलेलं त्यांना जर का दिसतंय फ्रीजमध्ये, तर ते रोज येणार आणि त्या फ्रीजमध्ये जाऊन ते अन्न खाणार. मग मला सांगा, ते आत्मे कसे तृप्त होतील बरं? जेव्हापासून फ्रीज आले तेव्हापासून ही पितृदोष हा माणसाला लागायला लागलेला आहे. शिळं अन्न.